हिंदुढ सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जगातील नतमस्तक होतो माननीय पक्षप्रमुख आपले सर्वांचे लाडके माझे मुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचा आदर्श नेतृत्व उद्धवसाहेब ठाकरे आणि आज या ठिकाणी ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला सौंदर्य आले आणि आपले सर्वांचे लाडके आणि माझे मार्गदर्शक आणि तसं शिवसेना नेते आदित्यनाथ ठाकरे यांचा या ठिकाणी मनाचा मुद्दा करतो आज शिवसंवाद सगळ्या निमित्त कर्जत कानापूर संघातील माझे सर्वच आजी माजी आज पदाधिकारी शिवसैनिक सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी शिवसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मनाचा मुद्रा करतो आज शिवसंवाद तोड्याचं मुख्य कारण की आपण सर्वांनीच करता तालापूर मतदार संघातून माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी माता भगिनींनी जे कष्ट केले मेहनत केली त्या मेहनतीमुळेच या मतदारसंघामध्ये आपण अठरा हजार मतदार घेऊ शकलो त्या निमित्तानं साहेब आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे साहेबांनी तिला चौकात समोर मला सांगितलं आदेश दिला होता की नितीन या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे आणि साहेब माझ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द तीन नंतर असा भाऊ मतदारसंघात चालू झाला आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला याला प्रॉब्लेम असल्यामुळे नाहीतर हा लीड पंचवीस हजारच्या पुढे गेला असता प्रत्येक शहाऐंशी ग्राम पंचायत मध्ये प्रत्येक शिवसैनिक असतील आदेशांनी सगळ्यांचे आभार त्या ठिकाणी आपण मानले आणि शहाऐी शहाऐंशी ग्रामपंचायत मध्ये जात असताना तिथे माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल त्या वगैरे असतील ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना प्रत्येकाना आपण सन्मान त्या ठिकाणी या मतदार संघामध्ये साहेब थोडस सा विस्तृत तुम्हाला सांगणार आहे थोडं दहा मिनिटात तुमचा टाईम घेणार की दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ आज महाराष्ट्र असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या टायमाला जशी काय शांतता या मतदारसंघात आली होती आणि साहेब जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षाभरला सोडत होते ना तेव्हा माझ्या इथं प्रत्येक शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये एक अश्रू होते आज नेहमी बाळासाहेबांच्या विचारांच्या पाठीशी उभं राहिला हा मतदारसंघ मी उत्सव सर्वांच्या पाठीशी उभा राहिला आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की आज मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी

पण नाहीतर पॉसी साईडला जे इकडे आपल्याला बंदा पडला या ठिकाणी जायला लागलं या मतदारसंघामध्ये आजही आजई सर 3 महिने आम्ही पंचायत गावामध्ये आपण कमीत कमी टँकरने पाणी पुरवठा करतो या ठिकाणी पुरवठा ही मतदार संघाची हाची परिस्थिती या ठिकाणी मागून एवढे इंडस्ट्री इंडस्ट्रीले आहेत काळापूर सारखी आज माणएक सर्वात गैर मोठा बेरोजगार या ठिकाणी इंजिनियर होतो डॉक्टर होतो या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असून पण त्याला एक मोबाईल तरी नाही एवढी माझी काला पुन्हा असून पण आज माझ्या तिथं बेरोजगाराला तिथं नोकरीची संधी आहे ती सर्वात मोठी शुगंधी या मतदारसंघामध्ये आहे महिलांसाठी हा खतरांच्या काम नाही या सर्वांसाठी ना आज पण तेच रस्ते तेच पाणी आणि ती लाईट वरती इलेक्शन लढलं जातं या मतदारसंघाचा काहीतरी विचार आहे नाही आज कर्जत कोल्हापूर मतदारसंघ साहेब कर्जत म्हणजे एक निसर्गाने तर या ठिकाणी असे कितीतरी आपण पर्यटन क्षेत्र करू शकतो जेणेकरून माझ्या गावातला खेड्यातला प्रत्येक माणूस या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन तयार करू शकतो तर या सगळ्या येणाऱ्या दिवसामध्ये या सगळ्या उदरनिर्वाहाचे आपल्याला काम करायचं आहे त्यासाठी आपल्या सर्वांची नेहमी साथ आशीर्वाद लावणे येणाऱ्या दिवसामध्ये तुमचा प्रेम आणि आशीर्वाद साठी तुम्हाला त्या ठिकाणी गरज आहे त्यासाठी तुम्ही सगळे त्या ठिकाणी सज्ज आहात म्हणून आम्ही साहेब तुम्ही सांगितलं की मला सोळा तारखेला ठिकाणी सचिन बोलतो मला ठिकाणी फोन आला तर सोळा तारखेला फोन आल्यानंतर सोळा तारखेला आपला कार्यक्रम चार दिवस होते चार दिवस चार ते पाच दिवस या ठिकाणी साहेब आमच्याकडे भाताची मोठी प्रमाणात शेती होती आज सगळे लावणी तसेच पंढरपूरला जाणारा आमचा भावी आज सुद्धा सर्वात जास्त लोक पंढरपूरला जात असतात आज तरी माझ्या एका तुमच्या आदेशाने पूर्ण शिवसैनिकांनी या ठिकाणी कोणी पाऊस असेल काय असेल काय विचार न करता या ठिकाणी बारा वाजल्या म्हणून साहेब आपली वाट बघताय मला या ठिकाणी या लोकसभेच्या इलेक्शनच आवर्तन जर वर्णन करायचं तर सचिन भाऊंचे विशेष आभार या ठिकाणी म्हणावे लागतील साहेब सचिन भाऊंनी रात्री बारा असतो वेळ असतो सकाळी तो असतो नितीन काय चालू आहे आपल्याला कुठे काय करायला लागेल आपल्याला इकडे जायचं लागेल का आपल्याला तिकडे जायला लागेल का म्हणजे असा नेता मी खरंच माझ्या आयुष्यामध्ये कधीच पाहिलं नसेल की तो किशोरीताई असतील तिथून काय करायला लागेल म्हणजे त्या आपल्या आधीच फोन करून बाबा नाही तुकडे यायला लागेल कुठे जायला लागेल म्हणजे असे नेते जे आपल्याला तुम्ही सांगितलं आम्हाला या विधानसभेला दिले या ठिकाणी मनापासून आपला आभार मानतो कारण सर्वसामान्य आधार आदरला नेते असतो कारण लोकसभेचं इलेक्शन एक वेगळं इलेक्शन होतं आपल्या विरुद्ध त्यांच्याकडे सगळं शासकीय यंत्रणा होते सगळी रस्त होती आपल्याकडे खाली नव्हतं पण आपल्याकडे होते सर्वसामान्यांची निष्ठा

महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी